संत चोखासागर धरण झाल्यापासून अनेक लोक या रस्त्याने जातात. अनेकांनी शेतामध्ये घरं बांधलेली आहेत. बऱ्याच दिवसापासून हा रस्ता होत नव्हता, रस्ता पेंडिंग होता. समोर आता यावर्षी तलाठी आणि तहसीलदार मॅडम यांनी हा रस्ता मधात जो बंद होता त्यावर पूलसुद्धा बनवण्यात आला आणि अनेक शाळेतले विद्यार्थी याच रस्त्याने प्रवास करावा लागतो. कल्पना करा की शाळेत सुंदर ड्रेस घालून, सॉक्स बूट घालून आलेले विद्यार्थी आणि त्यांना जवळपास 60 विद्यार्थी या रस्त्यातून प्रवास करतात. ही एक मोठी समस्या आहे आणि याकडे कोणीही लक्ष देत नाहीत. शाळेचे पालकवर्गसुद्धा यांनी सांगितलं की आम्ही शाळेमध्ये विद्यार्थी धाडणार नाहीत, जोपर्यंत हा रस्ता दुरुस्त होणार नाही तोपर्यंत आम्ही शाळेमध्ये विद्यार्थी धाडणार नाही, असं पालकवर्गांनी सुद्धा सांगितलेलं आहे.
पत्र.
अरे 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 अरे, बघा या किती माशा आणि किती घाण आहे. पाहिल्यांदाच समजतंय माणसाला की काय बेकार कंडिशन आहे.
हा मतलब आपण.